नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांची जयंती करण्यात आली साजरी. निरा येथे मुस्लिम महिला व तरुणांनी केले रक्तदान. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आज सर्वत्र साजरी केली जाते. छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ असलेल्या पुरंदर तालुक्यात देखील छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. आज पुरंदर तालुक्यातील निरा येथे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती अनोख्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर निरा येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं रक्तदान महायज्ञ शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कोणतेही इतर कार्यक्रम न करता तरुणांनी रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी केली. विशेष म्हणजे या रक्तदान महायज्ञ शिबिरामध्ये सर्व समाजातील बांधवांबरोबरच मुस्लिम समाजातील तरुण आणि महिलांनी देखील रक्तदान केलंय. आपल्या स्वराज्यासाठी स्वतःचं रक्त सांडून स्वराज्याचं रक्षण करणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांची आज जयंती देशभर साजरी केली जाते. याच छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदान करून छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आज नेरे येथील तरुणांच्या वतीनं साजरी केली जाते. सकल मराठा समाजाच्या वतीनं ही जयंती एका अनोख्या पद्धतीने साजरी केली जाते. आपल्याबरोबर काही ज्यांनी रक्तदान केले आहेत हे रक्तदाते आहेत, त्याचबरोबर निरेचे सरपंच, उपसरपंच हे देखील आहेत. नक्की ही जी छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करण्याची संकल्पना त्यांना कशी वाटते हे देखील आपण विचारणार आहोत. तुम्ही आज रक्तदान केलेलं आहे, तुम्ही महिला आहात, फार करून आम्ही बघतो की महिला शक्यतो रक्तदानाला पुढे येत नाही, तुम्ही आलेले आहेत, काय कारण, काय सांगाल?
आज संभाजी महाराजांची जयंती आहे, त्यानिमित्तानं आमच्या इथं निरेमध्ये रक्तशिबिराचे आयोजन केलं आहे. तर भारत आणि पाकिस्तानचं युद्ध पण चालू आहे, तर रक्ताची कमतरता जाणू नये म्हणून रक्तशिबिर चालू केलेलं आहे, तर आम्ही त्यात दिलं.
खरं तर भारत पाकिस्तान सीमेवर युद्धजन्य परिस्थिती आहे आणि अशा वेळेस सैनिकांना कोणत्याही प्रकारे रक्त कमी पडू नये म्हणून एक मुस्लिम महिला देखील रक्तदान करण्यासाठी पुढे आलेलं आपल्याला पाहायला मिळते. काय सांगाल सरपंच, तुम्ही देखील या तरुणांबरोबर सहभागी झालेले आहात, ही संकल्पना तरुणांची तुम्हाला कशी वाटते, काय सांगाल तरुणांना?
अतिशय सुंदर. छत्रपती संभाजी महाराज जयंतीचा औचित्य साधून खऱ्या अर्थाने एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवला, त्याबद्दल मी सर्व तरुण पिढीचं मनापासून शुभेच्छा देतो की खरं तर पुढाकार घेऊन हा महारक्तदान महायज्ञ सोहळा पार पाडला. याच्यामध्ये सकल मराठा समाज, सर्व निरा शिवतक्रारचे ग्रामस्थ आणि जिल्हा रुग्णालय सातारा यांनी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेतला. त्यामध्ये आमच्या महिला ग्रामपंचायत निरा शिवतक्रार सदस्य डांगेताई सहभागी सहभागी म्हणजे प्रत्यक्ष रक्त देऊन सहभागी झाल्या, त्याबद्दल त्यांचंही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि खरं तर कोरोनाच्याही काळामध्ये तरुण पिढीने खूप मोठ्या प्रमाणात इनिशिएटिव्ह घेऊन रक्तदान शिबिर आयोजित केले होते, कारण त्यावेळेस समाजामध्ये तुटवडा निर्माण झाला होता. आणि आत्ताही युद्ध परिस्थिती या ठिकाणी सीमेवर आहे आणि त्या ठिकाणी छुटपुट युद्ध निश्चितपणे चालू आहे. त्यामध्ये गेले तीन दिवसामध्ये आपण किती मोठ्या प्रमाणात त्यांना नामवरण केलं हेही जगाने पाहिले. मग असं असताना सीमेवर लढणारे जे जवान आहेत ते त्यांना घातपात होऊ शकतो, त्यांचं रक्त आदू होऊ शकतं, त्यांना रक्ताचा तुटवडा भासू शकतो. अशा वेळी रक्ताचा तुटवडा भासू नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून अगोदरच त्याची संकल्पना घेऊन रक्त संकलन करून त्या ठिकाणी कसं युद्धात आपल्याला मदत करता येईल, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रत्येकजण त्यामध्ये मदत करत असतो. कुणी मॉरल सपोर्ट देत असतो, कुणी रक्तदानाच्या माध्यमातून करत असतो, कुणी सीमेवर जाऊन करत असतो. हे सगळं करत असताना संभाजी महाराजांचे आपल्याला खरं तर उदाहरण देता येईल की रक्ताचा सडा सांडून आयुष्यभर रक्त सांडून स्वराज्याचं रक्षण केलं, त्याचप्रमाणे सीमेवर जे जवान आहेत ते आता आपलं रक्षण करत आहे आणि त्यांना तुटवडा पडू नये रक्ताचा म्हणून आपण हा उपक्रम राबवला. त्याबद्दल सर्व तरुण पिढीचं मी निश्चितपणे मनापासून कौतुक करतो. एखाद्याचं नाव घेतलं दुसऱ्याचं राहू शकतं, परंतु सगळ्या तरुणांचं मी मनापासून शुभेच्छा देतो.
आपल्याबरोबर निऱ्याच्या सरपंच तेजश्री काकडे देखील आहेत. काय सांगाल,
दोन मिनिटं
मुलं इथं तुमची येत आहेत, रक्तदान करतायत, त्यांचं कौतुक करताय तुम्ही, काय सांगाल?
दोन मिनिटं फोन करतो फोन करतो दोन मिनिटं.
आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं नीरा शिवतक्रारच्या सर्व तरुण पिढीनं जे भव्य रक्तदान शिबिर भरवलं त्याबद्दल त्यांचं मी पै पहिले आभार मानते. कारण की कुठंतरी तरुण पिढीनं अशा वेळेस युद्ध चालू आहे सध्या भारत पाकिस्तानचे आणि तिथं आपले आपण बघतोय की पाकिस्तानला नाकी नऊ आपल्या भारतानं आणलं आहे. तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर हे भार भारताचे आपले सैनिक देत आहेत. त्यात आपले जे चार पाच जवान शहीद झाले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहते. आणि कुठे शहीद होत आहेत तर कुठे घातपात घडून त्यांच्या अधू जखमी होत आहेत. अशा वेळेस त्यांना रक्ताची कमतरता भासू शकते. त्यामुळे आमच्या नीरा शिवतक्रारच्या सर्व तरुण पिढीने एकत्र येऊन आज हा रक्तदान शिबिर पड भरवलं आहे. त्याचा नक्कीच फायदा होईल आणि वेळोवेळी नीरा शिवतक्रारमधील सर्व तरुण पिढी ही पुढे येऊन काही ना काही देशासाठी काम करत असते. त्याबद्दल मी खरंच त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराजांच्या आज जयंतीच्या निमित्तानं नीरा आणि निरेच्या परिसरातील सगळ्या युवकांनी रक्तदान शिबिर घेतलं हे कौतुक कौतुकच करायला पाहिजे. जयंती आपण साजरी करतो, पण त्याचा माहोल तयार करून कार्यक्रम नाही तर फंक्शन होतं त्याचं, पण त्या विचाराची धार धारा समाजापर्यंत पोचून आपण काहीतरी त्यातून घ्यावं ही भावना आज तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या तरुण पिढीच्या आणि ज्यांनी त्यांनी नियोजन केलेलं आहे त्या सगळ्याच संयोजक आणि नियोजनांच्या मनात निश्चितपणाने दिसत आहे. आज भारत आणि पाकिस्तान ह्यांच्यात होणारं युद्ध कुठलाही पक्ष, कुठलीही जात, धर्म, पंथ हे बाजूला ठेवून भारत देश माझा आहे ही भावना सगळ्यांच्याच ग्रामस्थांच्या आणि भारतीयांच्या मनात निर्माण झालेली आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, अल्ताफ सय्यद, मुनीर डांगे, त्याच्या मिसेस, ह्या तिघांनी आणि बाकीच्या स-, सगळ्यांनी सुद्धा कितीतरी मुस्लिम समाजाच्या माणसांनी आज रक्तदान शिबिरात भाग घेतलेला आहे. त्यांची काय भावना आहे? भारत देश माझा आहे. सीमेवर लढणाऱ्या सगळ्या जवानांना रक्तपुरवठा झाला पाहिजे आणि त्यातून माझा एक थेंबाचा का होईना वाटा तिथं पोचला पाहिजे, ही भावना या सगळ्याच ग्रामस्थांच्या आणि भारत भारतवासियांच्या मनात आज त्यांच्या रूपानं आपल्याला पाहायला मिळते आहे आणि आपण ते पाहतो आहोत. तर हे मनापासून कौतुक करायला पाहिजे या सगळ्या संयोजकाचं आणि ज्यांनी रक्तदान केलं त्यांचंही.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त ज्या तरुणांनी हे रक्तदान शिबिर किंवा रक्तदान महायज्ञ आयोजित केलेलं आहे, हे तरुण आपल्याबरोबर आहेत. नक्की या शिबिराबद्दलची काय संकल्पना आहे हे देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल तुम्ही, आज रक्तदान महायज्ञ आयोजित केलेला आहे, छत्रपती संभाजी महाराजांची जयंती तुम्ही साजरी करताय, या पाठीमागची संकल्पना नक्की काय?
आम्ही इतरांपेक्षा जी छत्रपती संभाजी महाराज जयंती साजरी करतो आहे, तर इतरांपेक्षा मिरवणूक वगैरे काय काढण्यापेक्षा आम्ही काय करतो, आता जी युद्ध सदृश परि परिस्थिती आहे, भारत पाकिस्तान म्हणा किंवा कोणतेही, तर त्या अनुसरून आम्ही काय करतो आहे की जे आता रक्ताचा तुटवडा पडणार आहे त्या संदर्भात आम्ही काय करतो, बाकी सगळेच कार्यक्रम बाजूला सारून रक्तदान महायज्ञ शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे केलेलं आहे. आणि त्या ह्याच्या अनुषंगाने जर काय समजा या परिस्थितीला काही रक्ताची गरज लागेल, म्हणजे सैनिकांना लागेल किंवा अपघात अपघातग्रस्तांना लागेल किंवा रुग्णांना लागेल, ती आत्ता सध्या खूपच म्हणजे गरज आहे. आणि त्या अनुसरून आम्हाला साधारण बऱ्याचपैकी तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. साधारण दोनशे ते तीनशे तरुण ह्या रक्त या ना दानासाठी की लोक सहभागी होतील अशी आमची अपेक्षा आहे आणि आम्हाला त्याच्या पद्धतीने उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. आणि तसाच उत्स्फूर्त प्रतिसाद साधारण मराठा समाज नव्हे तर इतर समाजाचे तरुण तरुणी हे बी आम्हाला सहभागी होत आहेत आणि आम्हाला पाठिंबासुद्धा देत आहेत.
मुस्लिम समाजातील काही तरुण इथं रक्तदानाला आले होते, काय त्यांच्या भावना होत्या?
ॲक्च्युली तसंच म्हणावं तर आम्हाला एक मोठी म्हणजे एक शाबासकी म्हणावी लागेल की असं कोणी म्हणजे एकदम उत्स्फूर्त म्हणजे आपण म्हणतो की आले लगेच रक्त, की आम्हाला वाटलं होतं की चला ठीक आहे, एक आम्हाला एक स म्हणजे एक आपण कसं म्हणतो सहभागासाठी किंवा की आम्हाला एक पाठिंब्यासाठी येतील, पण एक आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की त्यांनी फक्त जस्ट आम्हाला पाठिंबा न दर्शवता डायरेक्ट एक कृतीतून आम्हाला जे रुग्णांच्या म्हणजे रुग्णांसाठी जे रक्तदान आयोजित के म्हणजे केले त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही आभार व्यक्त करतो.
खरं तर युद्धसदृश परिस्थितीत आहे आणि युद्ध सदृश परिस्थितीमध्ये सैनिक जखमी होतात, त्यावेळेस सैनिकांना रक्ताची गरज आवश्यक असते. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचं रक्षण रक्त सांडून स्वराज्याचं रक्षण केलं, त्याच पद्धतीनं आपला देखील रक्ताचा थोडा वाटा देशाच्या रक्षणासाठी असावा याच भावनेतून या तरुणांनी या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले.